नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोकणस्थ पद्धतीची फणसाची भाजी. तर त्याचं साहित्य बघूया. मी इथे अर्धा किलो कच्च्या फणसाचे गरे घेतलेले आहेत. मी हे कच्च्या फणसाचे गरे अगदी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत आणि हे अर्धा किलो आहेत. त्याच्यासाठी मी मोठा कांदा अर्धा चिरून घेतलेला आहे, 2 मोठ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे लहान मिरच्या असतील तर 4 मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. कढीपत्ता 7-8 पानं घेतलेले आहेत. 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ तर अर्धा चमचा हळद घेतलेले आहे. फोडणीसाठी तेल, मोहरी, हिंग, जिरं आणि 1.5 वाटी पाणी शिजवण्यासाठी. तर प्रथम मी इथे कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. आता मी इथे 2 चमचे तेल घालणार आहे आणि ही फणसाची भाजी करताना अगदी मंद आचेवर करायची आहे, कारण की फणसाची भाजी शिजण्यासाठी मंद आचेवरच करतात. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता आपण जिरं घालणार आहोत, नंतर मोहरी घालणार आहोत, चिमूटभर हिंग घालणार आहोत, कढीपत्त्याची पानं घालणार आहोत, मिरच्या घालणार आहोत. कांदाही घालणार आहोत. आणि व्यवस्थित व्यवस्थित चमच्याने आपण असं मिश्रण एक करणार आहोत आणि तेलात थोडा वेळ फ्राय करू देणार आहोत, म्हणजे तेलात भाजू देणार आहोत. आणि तेलात भाजल्यानंतर आपण मग फणसाचे गरे घालूया. आता आपण मीठ घालणार आहोत. तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार घाला. मी अर्धा चमचा घातलेला आहे मीठ आणि अर्धा चमचा हळद घालत आहे. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया आणि 2 मिनिटं थांबूया. आता 2 मिनिटं झालेली आहेत. कांदा मिरची छान भाजलेली आहेत. आता मी फणसाचे गरे घालत आहे. फणसाचे सगळे गरे घालून घ्यायचे आहेत आपण. आणि एकदा व्यवस्थित ही भाजी अशी परतून घेऊया.
ही भाजी करताना अगदी मंद आचेवरच करायची आहे. आता इथे मी बरोबर 1.5 वाटी पाणी शिजवण्यासाठी घालत आहे, कारण की कच्चे फणसाचे गरे असल्यामुळे शिजायला खूप वेळ लागतात. तेव्हा आपण 10 मिनिटात थांबणार आहोत आणि गॅस अगदी मंद आचेवर ठेवायची आहे. तर 10 मिनिटांनी बघूया. तर आता शिजवण्यासाठी आपण 10 मिनिटं थांबणार आहोत आणि ह्याच्यावर आता ताटली ठेवणार आहोत आणि 10 मिनिटांनी बघूया आपण भाजी शिजली काय ती. तर आता बघणार आहोत आपली भाजी शिजली काय ती. बरोबर 15 मिनिटं झालेले आहेत. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. आपण जे पाणी घातलं होतं ते छान आटलेलं आहे पाणी आणि भाजीही छान शिजलेली आहे. आता ह्याच्यावर मी आता ओल्या नारळाचं खोबरं घालते. आणि तुम्हाला जर कोथिंबीर घालायची असेल तर कोथिंबीर घालू शकता. मी घातले नाही कोथिंबीर. कढीपत्ता कोथिंबीर हे ऑप्शनल आहे. तर कढीपत्ता कोथिंबीर घातली तर छान चव लागते, पण कोकणामध्ये कढीपत्ता कोथिंबीर घालत नाही. पण मी कढीपत्ता घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली नाही आहे. तर तुम्हाला कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये फणसाची भाजी करतात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.